Ahilyanagar शहरातील कायनेटिक चौक परिसरात एका युवकाला चाकूचा धाक दाखवत लुटण्यात आलंय. रोख रक्कम आणि मोबाईल लंपास झालाय. अहिल्यानगर शहरातील कायनेटिक चौक परिसरात दोन अनोळखी इसमांनी चाकूचा धाक दाखवून एका युवकाकडून मोबाईल फोन, रोख रक्कम असा एकूण 12,000 रुपयांचा ऐवज हिसकावून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हसनेन मोहम्मद पजीर शेख यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटलंय की तो आणि त्याचा मित्र मोहम्मद समीर आणि मोहम्मद इम्रान असे तिघे स्वप्नील sai सूर्या हॉटेल येथे वेटर म्हणून काम करतात. मध्यरात्री 1च्या सुमारास हॉटेलमधील काम संपून तिघेजण रूमकडे परतत होते. दरम्यान रणजित हॉटेलजवळ दोन अनोळखी इसम दुचाकीवर आले आणि त्यांनी दुचाकी आडवी लावत खिशातील मोबाईल आणि पैसे बाहेर काढा असा दम दिला. फिर्यादी शेख आणि त्याच्या मित्रांनी नकार दिल्यावर ते अनोळखी दोन इसम काही अंतरावर जाऊन पुन्हा परत आले. त्यातील मागे बसलेल्या इसमाने चाकू दाखवत फिर्यादीवर झडप घातली आणि मारहाण करत जबरदस्तीनं त्याच्या खिशातील 2000 रुपये व मोबाईल असा एकूण 12,000 रुपयांचा ऐवज हिसकावून पळून गेले. घटनेनंतर फिर्यादीचे मित्र घाबरून गेले. त्यांनी तात्काळ दुसऱ्या मित्रास संपर्क साधत घटनास्थळी बोलावून घेतलं आणि याबाबत फिर्यादी हसनेन शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात दोन अनोळखी इसमांविरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.